नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मूळ संख्येविषयी टॉपिक पाहणार आहोत. तर बघा, मूळ संख्येची व्याख्या काय? ज्या संख्येने फक्त त्या संख्येशी किंवा एकने पूर्णपणे भाग जातो ती त्या संख्या म्हणजे मूळ संख्या. म्हणजे अशा ज्या संख्या की त्यांना एकने पूर्णपणे भाग जातो त्या संख्या म्हणजे मूळ संख्या. तर कोणत्या कोणत्या संख्या येतात? दोन, तीन, सात, तेरा, अकरा ह्या पूर्ण ह्या पूर्ण मूळ संख्या आहेत. तर बघा, आपल्याला नेहमी परीक्षेत मूळ संख्यामधून हा क्वेश्चन विचारला जातो, एक ही कोणती संख्या आहे? तर एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाहीये. तर संयुक्त संख्या म्हणजे काय? एक नंतरच्या ज्या कोणत्याही संख्या येतात ज्या म्हणजे मूळ नाही येतात त्या सर्व संख्या म्हणजे संयुक्त संख्या होय. संयुक्त संख्या म्हणजे चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा ह्या सर्व संख्या म्हणजे संयुक्त संख्या होय. संख्या मूळ संख्या कोणत्या? दोन ते दहा मध्ये किती आहे? दोन, तीन, पाच, सात. आपण एक पासून काउंट घेतले नाही, एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही, त्यामुळे आपण दोन पासून सुरुवात करू. दोन, तीन, पाच, सात. आणि परत अकरा ते वीस मध्ये किती येतात? अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस. एकवीस ते तीस पर्यंत मध्ये किती येतात? दोनच संख्या येतात. तेवीस, एकोणतीस. एकतीस ते चाळीस मध्ये एकतीस, सदोतीस. एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस. एकावन्न ते साठ मध्ये किती येतात? दोनच संख्या येतात, त्रेपन्न, एकोणसाठ. एकसष्ट ते सत्तर मध्ये किती येतात? एकसष्ट, सदुसष्ट. तर एक एकाहत्तर ते ऐंशी मध्ये किती येतात? एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी. ऐंशी ते नव्वद मध्ये किती येतात? दोनच संख्या येतात, त्र्याऐंशी, एकोणनव्वद. आणि एक्क्याण्णव ते शंभर मध्ये एकच संख्या आहे, सत्त्याण्णव. तर बघा, मूळ संख्या म्हणजे दुविभाजक म्हण आपण म्हणू शकता, दोन विभाजक. म्हणून एक ते शंभर मध्ये संख्या किती असतात? पन्नास संख्या असतात. म्हणून यांची पूर्णांची टोटल किती आहे? दुविभाजक असल्यामुळे आपली याची बेरीज बी पंचवीस आहे. अशा प्रकारे आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या किती? पंचवीस ह्या मूळ संख्या असतात एक ते शंभर मध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असला तर नक्की कमेंट करा तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ.